मित्रांनो, 13 February 1922 रोजी अखिल भारतीय बहिष्कृत परिषद संपन्न झाली. 13 February 1931 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्या गोलमेज परिषदेतून लंडन येथून फ्रान्स मार्गे परत निघाले. 13 February 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधानसभेत व्हिलेज पंचायत बिल या बिलावर चर्चा केली. 13 February 1942 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या What Congress and Gandhi have done to Untouchables म्हणजेच काँग्रेस आणि गांधींनी अस्पृश्यांसाठी काय केले हा ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.